सागराची गाज तू.
अगर कहूँ तुमसा हसी ये भी तो सच है कुछ भी नहीं.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्यांना trendingAjayCreation. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जबरदस्त तुम्ही बघितला असेल, प्रिव्ह्यू वगैरे पूर्ण बघून समजला असाल. ओके, तर हिंदी आणि मराठी सॉन्ग आपण जबरदस्त रिमिक्स केलं आहे. ओके, व्हिडिओ आवडला एक लाईक करा आणि कमेंट देखील करा. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला एडिट करण्यासाठी CapCut Pro application लागेल आणि VPN देखील लागेल. ओके, हे आपल्या दोन्ही याच्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं अगदी फ्री. ओके, जस्ट आहे ते CapCut Pro application तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करू नका, इथं तुम्हाला वरती भेटून जाईल सबस्क्राईबचं बटन खाली. ओके, व्हिडिओच्या खाली तुम्हाला इकडे कोपऱ्यावरती भेटून जाईल, तिथे तुम्ही करू शकता. ओके, आणि इथं बघू शकता टेलिग्रामवरती देखील चॅनलला जॉईन करून घ्या. ओके, तिथं देखील मी असं प्रो व्हर्जन देखील देत असतो, CapCut वगैरे आला असेल तर अपडेट देत असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करून टाका. ओके, तर इथं बघू शकता आपली इंस्टाग्राम ID आहे. ओके, तिथे तुम्ही फॉलो करून टाका आणि ते डेली अपडेट देखील देत असतो. ओके, तर जरा नाही वेळ तर आपण आपल्या एडिटिंगला चालू करूया. इथे न्यू प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर बघू शकता जसं काही तुम्हाला मी मटेरियलचा फोल्डर मी तुम्हाला दिला असणार आहे, तर मी इथे सिलेक्ट करून घेतो. ओके, तर बघू शकता हिंदी मराठी सॉन्ग. ओके, तर तुम्हाला एक बीटमार्कचा व्हिडिओ दिला असेल 34 सेकंदाचा. ओके, तर ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर बघू शकता तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे, तुम्हाला इथं ऑडिओ करून घ्यायचं आहे. आता अगेन इथं तुम्हाला बीट देता येते म्हणून तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत आता स्किप करणार आहे, मला माहीत आहे, कारण का तुम्हाला बीट देता येणार आहेत. ओके, तर बीट तुम्ही का एंडपर्यंत बघायचे आहेत. आणि आजच्या व्हिडिओचा मटेरियलला पासवर्ड असणार आहे, ते तुम्हाला काढता येत नसेल तर मटेरियलचा फोल्डर. ओके, तर मटेरियल तुम्हाला डाउनलोडच करता येत नाही, तर पहिल्यांदा आला असेल तर तुम्हाला काय आलं तर आय बटनवरती व्हिडिओ असा आला असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला असेल, RAR फाईलमध्ये तुम्हाला त्यात मी सर्व दिलेलं आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही तिथून तुम्ही बघू शकता. इथं काय करायचं आहे तुम्हाला, इथं बघू शकता जसं इथं आकडे पडणार आहेत तसं तुम्ही इथं बघू शकता. सर्वात आधी आपले बीट आहेत ते 16 17 बीट आहेत. 17 बीट आपण कशापर द्यायचे, पहिले बघू शकता इथे कशी द्यायचे ते इथं बघू शकता. तर आपले पहिले बीट आहेत अशा प्रकारे इथं बघू शकता, इथं आकडा चेंज झालेला आहे. इथे ॲड बीटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला 3 सेकंदावरती द्यायचे, परत नाही इथं तुम्हाला 4 सेकंदावर द्यायचे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, जास्त बीट आहेत. ओके, तर इथं तुम्हाला बघू शकता कशा प्रकारे द्यायचं आहे.
तर आता बघू शकता इथं तुम्हाला मी 5 सेकंदावर देतो, इथं बरोबर 5 सेकंदावर द्यायचे. परत थोडं पुढं थोडं पुढे यायचं आहे, इथे तुम्हाला 6 सेकंदावर देखील द्यायचे. ओके, 6 सेकंदावर दिल्यानंतर आता बघू शकता इथं तुम्हाला 7 सेकंदावरती द्यायचे. ओके, परत तुम्हाला थोडं पुढे पुढे 8 सेकंदावरती द्यायचे. ही 4च बीट महत्त्वाचे आहेत. ओके, तर तुम्ही इथं बघू शकता द्यायचे 4-5 बीट महत्त्वाचे ते तुम्ही देऊन घ्यायचे. तर पटापट मी लास्टपर्यंत हा बीट बघू शकता, जसे आकडा आहे तसे मी ते ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मी केलेलं आहे. आता केल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला इथं ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेऊया. जो तुम्हाला इथं हिंदी आणि मराठी सॉन्ग दिला असेल तर तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. आता हा तुम्हाला इथे एक बीटपर्यंत वगैरे बरोबर इथं तुम्हाला सेट होऊन जाईल. ओके, काही थोडं मागे पुढे होईल, काय अडचण नाही. फक्त तुम्हाला काय करायचं, त्यावरती क्लिक करून थोडं हलकं झूम करायचं आहे आणि हा व्हिडिओ बीट साईडवर डिलीट करून टाकायचा आहे. इथून पुढे जेवढे तुमचे बघू शकता फोटो असतील, जे फोटो दिले असतील मी मटेरियलच्या फोल्डरमध्ये ते ॲड करून घ्यायचं आहे. थोडा टसका बसलेला आहे, काय अडचण नाही. तर मी तर जेवढे फोटो आहेत बघू शकता ते ॲड करून घेतो. तर बघू शकता प्रॉपरपणे मी आता इमेज वगैरे प्रॉपर इथं, तर जे मला ते फोटो सेट आवडतात ते मी तिथे फोटो वगैरे ॲड करून घेतो अशाप्रकारे. तर मी सर्वात आधी पटापट पटापट जे मला इमेज सेट करायचे आहेत ते मी सेट करून घेतो. आता काही वीज इमेजेस मागं पुढं होतील समजून घ्या. ओके, तर इथं मी बघू शकता हा इमेज सेट करून घेतो अशाप्रकारे. ओके, तर मी इथं सेट करून घेतलेला आहे आणि इथं बघू शकता प्रत्येक इथे असे आपण काय करायचं, सर्व झूम करत जायचं आहे. जो आपला फोटो असताना झूम करत जायचं आहे आणि जी बीट असणार आहे त्या बीटला इथं कट करून घ्यायचं आहे. ओके, आणि एक्स्ट्रा जो असेल तो इकडचा अलीकडचा डिलीट करून टाकायचा. ओके, तर लास्टपर्यंत तुम्ही अशा प्रकारे बीटनुसार मित्रांनो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी दोनच करून दावलेलं आहे, तर तुम्ही सर्व करून घ्या. आता काय करायचं पुढचे स्टेप तुम्हाला सांगतो. आता मी तुम्हाला दोनच करून दावलेले आहे, तुम्ही नंतर ते सर्व करून घेतो. परत तुम्हाला इथे यायचं आहे, तर पुन्हा इथं बरोबर 2 सेकंदावरती यायचं आहे, याच्यावरती ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला बघू शकता का शॅडो PNG provide केला असणार आहे, तर ते मी सेट करून घेतो हावाला. ओके, इतकं झूम करायचं आहे, हे लास्टपर्यंत ओढून घ्यायचं जितकं आपलं आडवं आहे तितकं. तर इथं मी जितकं आडवं आहे तितकं इथं ठेवतो, इथं नंतर बघतो माझं मी इथं काय करायचं. ओके, तर पहिली PNG इथं आपण काय करायचं आहे, पहिली PNG इथं सेट करून घ्यायची. जे पहिली PNG असेल ते डायलॉग ऐकून तुम्ही इथं सेट करून घ्यायचे. तर इथं मी पहिली PNG add करून घेतो. तर हाच आहे का बघतो. ओके, हाच आहे का अडचण नाही, ते मी सेट केलेलं आहे. सेट केल्यानंतर पहिली अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. ओके, परत दुसरी थोडं पुढे यायचं आहे, परत दुसरी आपण इथं PNG add करून घ्यायची. अशा प्रकारे PNG जबरदस्त सारखं सांगा. ओके, तर इथून पुढे मी अशा प्रकारे ॲड करून घेतो, लास्टपर्यंत तुम्ही देखील करून घ्या.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि इफेक्ट कनेक्ट करून घ्या. टेलिग्रामवरती व्हिडिओ अपलोड केला आहे पिन करून. ओके, बघू शकता आता तुम्हाला मी इथं स्क्रीनवरती इफेक्ट दाबून ते ॲड करून घ्यायचं आहे. पहिला फोटो सोडा, दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं, कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता थोडं लोडिंग घेत आहे. ओके, तर बघू शकता दावलेलं आहे तुम्हाला झूम ऑन इफेक्ट ॲड करा मित्रांनो. ॲड केल्यानंतर ओकेवर टच करा. ओकेवर टच केल्यानंतर बघू शकता इथं मी थोडं बॅक केलेलं आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तिसऱ्यांदा रेकॉर्ड होत आहे, हा व्हिडिओ रेकॉर्डच होऊन झाला आहे. परत आता बघू शकता तुम्हाला हा फोटोवरती क्लिक करून जो पेंडुलम 2 लावायचा आहे इफेक्ट. ओके, परत नाही तर तुम्हाला 4 इमेज दिसतील, फक्त त्याला झूम वन झूम वन 4 फोटो लावा. पुन्हा यायचं तुम्हाला इथं बघू शकता हा फोटोवरती कॉम्बोवरती हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. ओके, ॲड केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती दावलेलं, परत हा फोटोवरती यायचं आहे. तर हा फोटोवरती आपण आलेला आहे. आल्यानंतर तुम्हाला इंच ऑप्शनमधला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे, ओपनिंग वगैरे. तर तुम्हाला पॉईंट वाढवायचा आहे. परत नाही त्याचं कॉम्बो तुम्हाला यायचं इथं आणि इंच ऑप्शनमधला हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. ओके, ॲड केल्यानंतर ओके टच करायचं आहे. आता ओके टच केल्यानंतर तो सॉरी थोडं इथं पुढच्या फोटोवरती या. पुढच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला ॲनिमेशनवरती क्लिक करा. हा जो तुम्हाला स्टोक जो नावाचा आहे तो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, पुढे तुम्हाला यायचं आहे, बघू शकता. तर मी पटापट सेट करून घेतो. तर हा फोटोवरती क्लिक केलेला आहे मी. तर हा फोटोवरती ॲनिमेशनवरती क्लिक करून हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्या मित्रांनो. ओके केल्यानंतर पुन्हा यायचं आहे हा फोटोवरती. तर ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवर पेंडुलम 2 लावायचं आहे. लावल्यानंतर पुन्हा यायचं आहे इथं हा या फोटोवरती इथं पेंडुलम 1 लावायचं आहे. इथं आल्यानंतर बघू शकता इथं या फोटोवरती क्लिक करून आपल्याला काय करायचं, हा जो नावाचा इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवरती धावतो मी, तसं तुम्ही ॲड करा, कारण गडबडीत व्हिडिओ रेकॉर्ड व्हायला हा व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला. हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्या पटापट पटापट. ओके, आणि लास्टला जो इफेक्ट असणार आहे आपल्याला काय करायचं आहे, जो झूम ऑन असणार आहे हा जो असणार आहे इफेक्ट टाकून घ्यायचा आहे. ओके, आता राहिला विषय मित्रांनो PNGचा. आता PNGला तुम्ही आता जो आपण इथं आपण फोटोला इफेक्ट लावले ते लावा. आता मी PNGला वगैरे सांगणार नाही, कारण का व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला, तेवढं माफ करा मला. ओके, तर इथं आता तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट बघायचे, इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला महत्त्वाचे इफेक्ट बघू शकता. पहिल्या ह्याच्यावरती यायचं आहे तुम्हाला इथं आल्यानंतर बघू शकता. पहिल्या ह्याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला इथं रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करतो आता मी. ओके, केल्यानंतर तुम्हाला इथं आता प्रोमध्ये मी आता इफेक्ट शोधलेला आहे, तुम्ही ते शोधून घ्यायचे कुठे इफेक्ट सर्च करून घ्या किंवा इथे तुम्हाला हा जो तुम्हाला इफेक्ट आहे तो तुम्हाला भेटून जाईल. ओके, भेटल्यानंतर इथे इथंवरच ठेवायचं आहे. ओके, ठेवल्यानंतर हा जो इफेक्ट आहे बघू शकता, इथं नाव आहे बघू शकता आपण एका ह्याच्यात ठेवलेलं आहे, त्यावरती क्लिक करतो मी. इथं तुम्हाला ट्रेंडिंगवरती तुम्हाला इथे भेटून जाईल किंवा तुम्ही सर्च करून तुम्ही हे करू शकता. हा जो नवीन इफेक्ट आलेला आहे तो रील्स वगैरे आहे. ओके, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे बटरफ्लायचा जो इफेक्ट असणार आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे, तुम्हाला माहीत आहे. त्याची लेंथ सर्वात लास्टला ओढून घ्यायचं आहे. आता ही बघू शकता, इथं बघू शकता तुम्हाला इथं फ्लॅश जो नावाचा इफेक्ट असणार आहे तुम्हाला इथं याच्यात भेटून जाईल. ओके, तर ब्लिंक जो नावाचा असणार आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर एका ह्याच्यात ठेवायचं आहे. परत तुम्हाला इथं डुप्लिकेट करून घ्यायचं. डुप्लिकेट केल्यानंतर बघू शकता आता इथं डुप्लिकेट मी केलेलं ह्यो जी पेट आपल्याला इथून एंडपर्यंत ठेवायचं आहे. ओके, आता एंडपर्यंत मी ते ठेवलेलं आहे. ओके, आता झालेला आहे व्हिडिओ कंप्लीट. मी सेव्ह करण्यासाठी काय करायचं, सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता माझं थोडं VPN problem आहे. ओके, व्हिडिओ एक्सपोर्ट होणार नाही, मी एक्सपोर्ट करून घेतलेला आहे, तुम्ही एक्सपोर्ट करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीच्या चॅनल बघत राहा, तुम प्रो एडिटर बना. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.